नवरात्रीला हळदी कुंकाचा भरपूर प्रमाणात वापर केला जातो. त्याशिवाय सणासुदीला रोजची पूजा आणि रोजच्या वापरासाठी आपल्याला भरपूर प्रमाणात हळदी कुंकू हे लागतंच. आणि त्याशिवाय महिलांना टिकलीखाली कुंकू लावायला हे खूप आवडतं, मलाही खूप आवडतं, पण बाहेरच्या कुंकामुळे मला ॲलर्जी होते, त्यामुळे मी आज बनवत आहे घरच्या घरी केमिकल विरहित ताजं शुद्ध घरच्या घरी कुंकू. हळदीमध्ये आपल्याला फक्त एक जादुई मिश्रण घालून हे कुंकू घरच्या घरी कसं बनवायचं ते पाहणार आहोत. यासाठी आपल्याला फक्त एक रुपया इतका खर्च येणार आहे. तर इथे पाहू शकता एक वाटी आमटी वाटायची जी वाटी असते तेवढी भरून मी इथे आंबे हळद घेतलेली आहे. आता ही हळद मी पूजेसाठी वापरते. हळदी कुंकू जे असतं ना तेव्हा मी कपाळाला लावण्यासाठी आंबे हळद वापरते. आंबे हळद थोडी आयुर्वेदिक मानली जाते आणि याचे गुणधर्म खूप चांग चांगले आहेत. आपण एखादी जखम झाली तेव्हा आंबे हळद लावली की जखम बरी होते, त्यामुळे इथे आंबे हळदीचाच वापर केलेला आहे. आणि ते बाजूला मी दाखवत आहे ही रोजच्या जेवणासाठी वापरली जाणारी पिवळी धम्मक अशी ही हळद आहे. आणि ही दुसरी पाहू शकता थोडीशी अशी आंबा कलरमध्ये तुम्हाला दिसेल. तर या दोन्ही हळदीचा ते फरक पाहू शकता, पण काहीच हरकत नाही, तुम्ही आंबे हळद असेल तर आंबे हळद वापरू शकता किंवा मग रोजच्या जेवणातली सुद्धा हळद इथे वापरू शकता. तर यासाठी मी घेतलेली आहे आंबे हळद. पण आंबे हळद जर वापरली ना तर आपल्याला कुंकाचा रिझल्ट खूपच लवकर दिसायला लागतो, यासाठी मी इथे आंबे हळद वापरत आहे. तर ही आंबे हळद आपण बाजूला ठेवूया. आता इथे घेतलेला आहे मी एक छान रसरशीत असा एक लिंबू आणि हा लिंबू आपल्याला कापून घ्यायचा आहे. आपण जे एक मॅजिकल सोल्युशन बनवत आहोत किंवा मग एक लिक्विड जे जादुई लिक्विड बनवत आहोत ते लिंबापासून बनवणार आहोत. तर इथे आपल्याला एक लिंबू घ्यायचा आहे. लिंबाचे दोन भाग केलेले आहेत, त्यातला फक्त आपल्याला हा अर्धा लिंबू लागणार आहे. तर अर्धा लिंबू आपण बाजूला ठेवून देऊया. आणि इथे एक मी बाउल घेतलेला आहे. आता ह्या अर्ध्या लिंबाचा सगळा ज्यूस आपल्याला वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये गुलाबजल घालायचं आहे. तर मी साधारण दोन चमचे इतके यामध्ये गुलाबजल घालत आहे. तर आपण जेवढं कुंकू बनवत आहोत त्यासाठी आपल्याला एवढं गुलाबजल आणि एवढाच ज्यूस पुरेसा आहे. यामध्ये काही लिंबाच्या बिया पडलेल्या आहेत, तर बाजूला काढून घेते. आता यानंतर आपल्याला लागणार आहे फक्त एक रुपयाची ही एक चुन्याची डबी. हा तोच चुना आहे जो तंबाखूबरोबर खाल्ला जातो, जो पानाला लावला जातो, म्हणजे याचा खाण्यामध्ये वापर केला जातो. आणि हा चुना तुम्हाला छोट्याशा किराणा शॉपमध्ये किंवा मग पानटपरीमध्ये आरामात मिळून जाईल. आता ही पूर्ण चुन्याची जी डब्बी आहे ती आपण या लिंबाच्या रसामध्ये घालणार आहोत. संपूर्ण चुना इथे आपल्याला लागणार आहे. जो एक रुपयाची पुडी मिळते किंवा डब्बी मिळते ती पूर्ण आपल्याला यासाठी वापरायची आहे. आणि हा चुना आपल्याला या लिंबाच्या ज्यूसमध्ये मिक्स करायचा आहे. आणि जसं जसं आपण मिक्स करत जाऊ तुम्ही ते पाहू शकता लिंबाच्या ज्यूसमध्ये चुना चुना मिक्स केल्यानंतर छान रिॲक्ट झालेला याचा कलर बदललेला आहे, थोडासा पिवळसर असा कलर याचा होतो. तर आपलं हे मॅजिकल सोल्युशन तयार झालेलं आहे कुंकू बनवण्यासाठी. आता यानंतर जी आंबे हळद घेतली होती एक वाटीभर, ती एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे. थोडीशी अशी हाताने पसरवून घ्यायची.
आता आपल्याला बनवून घेतलेल्या सोल्युशनपैकी ह्या आंबे हळदीच्या ताटामध्ये एक चमचा इतकं हे सोल्युशन घालायचं आहे आणि सोल्युशन घातल्यावर तुम्ही पाहू शकता इथे डार्क रंग इतका दिसत आहे. आता हळूहळू काय करायचं, ह्या सगळ्या हळदीला ह्या एक एक चमचा असं घालून मिक्स करत राहायचं आहे. आता पुन्हा एकदा मी यामध्ये हे सोल्युशन घालत आहे आणि पुन्हा एकदा छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, एकदम सगळं घालायचं नाही, हळूहळू घालूनच आपल्याला या हळदीमध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. जसं जसं आपण या हळदीमध्ये आपण लिक्विड घालून चोळत जाऊ तसं तसं हळूहळू या हळदीला छान कुंकाचा रंग यायला सुरुवात होते. तुम्ही पाहू शकता हळदीचा रंग इथे बदललेला आहे. आणि असंच तीन चार वेळा हे लिक्विड यामध्ये घालून हळूहळू घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णपणे या हळदीला चोळून घ्यायचं आहे. आणि चोळताना तुम्ही पाहू शकता माझा हात इथे अजिबात लाल झालेला नाही आहे, कारण यामध्ये आपण कुठलंही केमिकल किंवा कुठलाही आर्टिफिशियल रंग वापरलेला नाही. हे पूर्णपणे शुद्ध आणि रंगविरहित आणि त्याचबरोबर केमिकल विरहित सुद्धा आहे. बाहेरचं जे कुंकू असतं, आपण देवपूजा करताना मूर्तीला किंवा मग एखाद्या फोटोला कुंकू लावतो तेव्हा त्या बाहेरच्या कुंकाचा रंगाचा डाग सुद्धा जात नाही आणि आपल्या हाताचा सुद्धा डाग जात नाही. पण या कुंकामुळे तसं काहीही होणार नाही, ना या कुंकापासून आपल्याला ॲलर्जी होणार, ना आपला हात लाल होणार, ना आपल्या मूर्तीवर कुठला डाग पडणार. तर इथे पाहू शकता असं करत करत मी सगळं हे सोल्युशन यामध्ये घातलेलं आहे. अगदी शेवटी शेवटी जे दोन चमचे राहिलेले आहे ते सुद्धा यावेळी मी यामध्ये सगळं घालून घेणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता हळदीला मस्त सुंदर कुंकाचा रंग यायला सुरुवात झालेली आहे. आणि हे शेवटचं सोल्युशन घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा मी छान एक दोन मिनटं छान चोळून घेतलेलं आहे. आणि इथे पाहू शकता मस्त सुंदर असं आपलं कुंकू तयार झालेलं आहे. आता हे कुंकू पूर्णपणे ओलं आहे, आपल्याला थोडंसं फॅनखाली पसरवून एक ताटामध्ये किंवा एखाद्या पेपरमध्ये पसरवून ठेवून छान सुकवून घ्यायचं आहे. आणि इथे पाहू शकता माझा हात सुद्धा लाल झालेला नाही, हात धुतल्यानंतर एकदम पिवळा होतो तो फक्त हळदीमुळे, ती सुद्धा काही वेळाने निघून जाते. आपलं इथं शुद्ध ताजं केमिकल विरहित आणि अतिशय सुंदर छान रंगाचं कुंकू आपलं तयार झालेलं आहे घरच्या घरी. नक्की ट्राय करून बघा आणि कुंकू बनवायची पद्धत आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा.